खोडदच्या बाह्यवळणावरील भुयारी मार्गाचा शुभारंभ ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला ते शिरूर लोकसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष, कार्यतत्पर आणि संसद संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा गेले अनेक दिवसांचा प्रश्न, प्रलंबित अशा प्रकारचा प्रश्न आज खऱ्या अर्थाने मार्गी लागला. खरं तर गेले कित्येक दिवस हे काम मंजूर झालं होतं. खासदार साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की हे काम मंजूर झालंय आणि ऑक्टोबरमध्ये या कामाचा शुभारंभ होईल अशा पद्धतीची सूचना त्यांनी केली होती. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे त्या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी निश्चित स्वरूपात आपल्या सर्वांच्या साक्षीने, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खरं तर वास्तविक पाहता हे काम ज्या वेळेला पुणा नाशिक महामार्गाची आखणी झाली त्याच वेळेला व्हायला पाहिजे होतं, कारण या नारायणगावपासून आपला तालुका जुन्नर आणि नारायणगावपासूनच्या पूर्व भागाला तालुक्याला जोडणारी अनेक अशा प्रकारची गावं आहेत जी पाच पाच सहा सहा दहा दहा लोक हजार लोकवस्तीच्या संख्येने जोडलेले आहेत. आणि एवढा मोठा जनसमुदाय तालुक्याच्या गावाला जात असताना मुख्य रस्ता म्हणून खोडद रस्त्याचा त्या ठिकाणी आपण वापर करतो आहे. त्याचप्रमाणे नारायणगाव ही पूर्व भागातील महत्त्वपूर्ण अशा प्रकारची बाजारपेठ असल्यानं पूर्व भागातील सर्व शेतकरी मंडळी आपल्या शेतीमाल या ठिकाणी विक्रीसाठी आणत असतात. मग टोमॅटो असतील, भाजीपाला असतील, कांदा असेल, अशा प्रकारच्या अनेक समस्यांना ज्या वेळेला या ठिकाणी हा महामार्ग झाल्यानंतर या ठिकाणी चौक निर्माण झाला त्यावेळेला खरं तर अनेक संकटांना सामोरं जावं लागलं. अनेक अपघात या ठिकाणी झालं झाले आणि एक अपघात असा झाला की हिवरेगावच्या आमच्या एका भगिनीला खरं तर प्राण ग-, प्राण गमवावा लागला. आणि त्याच वेळा खासदार साहेबांनी मनाशी संकल्प केला, किंबहुना तुम्हा आम्हा सर्वांना विश्वासात घेऊन या ठिकाणी शब्द दिला.
मी दिलीप शिंदे, नॅश ठीक नॅशनल हायवेकडून आहे मी रिप्रेझेंटेटिव्ह. ह्या कामासाठी अ, जी टाईमलाईन आहे ती अठरा महिन्याची टाईमलाईन आहे. हे प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये हा प प्रकल्प कंप्लीट होईल याच्यामध्ये.
हा प्रकल्प वीस वीस कोटी रुपये एस्टिमेट एस्टिमेट याची कॉस्टिंग आहे. ते आता कॉन्ट्रॅक्टर न्यू इंडिया म्हणून कंपनी आहे, त्या न्यू इंडिया कंपनीला अठरा महिन्यात हे काम कंप्लीट करायचं आहे. याच्यामध्ये याची अपॉइंटमेंट डेट आपण द- दहा दहा दोन हजार तेवीसला दिलेली आहे. त्या हिशोबाने आता डिझाईनचं वगैरे काम काम कंप्लीट झालेलं असून, जसं आता मागं सा साहेबांनी सांगितलं की दोन चार त्याच्यामध्ये ऑप्शन आपण त्याचे वर्कआउट करून जे दिलेले आहे, त्याच्या हिशोबाने आता डिझाईनचं काम झालेलं आहे आणि आजपासून आता त्या कामाला सुरुवात होईल.
हाईट आणि लेंथ किती असते?
हाईट आणि लेंथ.
बॉक्सची जी साईज आहे, जी ॲज it is आहे, साडेपाच मीटरचा हाईटचा बॉक्स असेल आणि पंधरा मीटरचा त्याचा विड्थ असेल. त्या याच्यामध्ये दोन्ही साईडला सर्व्हिस रोड्स असतील त्या याच्यामध्ये. परत त्याच्याबरोबर आर सी सी गटर आणि स्ट्रीट लाईटची प्रोव्हिजन वगैरे त्याच्यामध्ये असेल सगळे.
काम सलग होणार आहे की काय मध्ये परत गॅप आहेत? कारण काय झालं आहे, तुमच्या जे आर टी आय टाकलं होतं त्याच्यामध्ये तुम्ही वर्क इन प्रोग्रेस लिहिलेलं आहे ऑलरेडी, परंतु तसं दिसत नाही इथं आता.
हो, Work in progress in the sense सगळ्या गोष्टी डिझाईनच्या सुद्धा गोष्टी त्याच्यामध्ये असतात, सीएनजीच्या सुद्धा गोष्टी असतात, त्या सगळ्या वर्क इन प्रोग्रेसमध्येच आहे याच्यामध्ये.
Okay, thank you.
Mangesh Bhor या ताईंचा या ठिकाणी घाई गडबडीमध्ये ॲक्सिडेंट झाला आणि त्यानंतर अनेक ॲक्सिडेंट आपल्या ह्या गावामध्ये खोरद खोडद रोडला होऊ लागले आणि असं वाटलं का ह्या चौकाला यमराज चौक नाव द्यायचं का काय, अशी चर्चा आपल्या ग्रामस्थांमध्ये होऊ लागली. आणि त्यानंतर हाच प्रश्न येवरेकरांनी आणि खोडदकरांनी खासदार साहेबांना सांगितला. त्यांनी या ठिकाणी येऊन पाहणी केली आणि तुम्हाला या ठिकाणी भुयारी मार्ग देऊ असे त्यांनी त्यावेळेस जाहीर केले आणि तोच आनंदाचा क्षण आज या ठिकाणी आलेला आहे. आमच्या येवरे ग्रामस्थांच्या वतीने, खोडद ग्रामस्थांच्या वतीने दादा आपलं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंधू आणि भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, सुरुवातीला माझ्या दोन सहकाऱ्यांनी इथं भावना व्यक्त करताना आजची ही परिस्थिती का निर्माण झाली, आजचा ह्या प्रसंगाच्या निमित्तानं सविस्तरपणानं आपल्या सगळ्यांच्या पुढे विवेचन केलं. रस्ता सुरू होताना काही तांत्रिक बाबींमध्ये भुयारी मार्ग समाविष्ट व्हायला पाहिजे होता, परंतु तो झाला नाही आणि म्हणून मग अनेक वाहतुकीच्या समस्या त्या ठिकाणी निर्माण झाल्या. पाच वर्षापूर्वी आपण आपल्या या भूमीचा भूमिपुत्र डॉक्टर अमोलजी कोल्हे यांना त्या ठिकाणी संसदेमध्ये मोठ्या मताधिक्यानं पाठवलं. डॉक्टर अमोलजी कोल्हे या पूर्व काळामध्ये राजकारणातली सक्रिय भूमिका बजावण्याच्या अगोदर छत्रपती शिवराय आणि दाखले छत्रपती म्हणून शंभू महाराजांचा खरा इतिहास जनतेच्या समोर आणण्याचं काम त्या ठिकाणी करीत होते. म्हणून आपल्या सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद दिला, ते संसदेत गेले. संसदेमध्ये त्यांची पाच वर्षाची आपण कामगिरी पाहिलेली आहे.
एक दोन पाच टक्क्याचं काही जर अपवाद वगळला तर पूर्ण वेळ संसदेमध्ये उपस्थिती देणारा आपला प्रतिनिधी नुसती सह्या करून उपस्थिती त्यांनी दाखवली नाही. जे जे ज्वलंत प्रश्न असतील ते ज्वलंत प्रश्न त्या ठिकाणी समाजाचं माझं याच्यामध्ये अहित आहे, म्हणून या गोष्टीकडे लक्ष वेधलं पाहिजे. ते गॅस दरवाढीपासून तर सगळ्या महागाईचा प्रश्न असेल, विशेष करून त्यांचा जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न माझ्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला त्या ठिकाणी योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे. समोर असलेला पाशवी बहुमत गृहीत धरता त्यांच्या काही संसद सहकाऱ्यांच्या मनामध्ये भावना असतील, परंतु धाडस होत नव्हतं. आपल्या प्रतिनिधीने त्या ठिकाणी धाडस दाखवलं आणि प्रत्येक विषयाला वाचा फोडण्याचं काम केलं. कांद्याच्या प्रश्नाच्या मागाच्या कांद्याची निर्यात मूल्य जे आहे ते भरमसाठ वाढवल्यामुळं सगळं कामकाज ठप्प झालं. मधल्या कालखंडामध्ये आमच्या शेतकऱ्यांना कांद्याचा बऱ्यापैकी पैसा मिळाला असता, परंतु तो शेतकरी आमचा उद्ध्वस्त झाला. ही सगळी परिस्थिती लक्षात घेऊन डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी आवाज उठवला. निलंबनाच्या शिक्षेला त्यांना सामोरं जावं लागलं, परंतु ते मागं हटले नाही. आपल्या हा सगळा भाग त्यांचा जो मतदारसंघ येतो तो मतदारसंघ बहुतांशी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आहे. तिथं सुद्धा बाजार समित्यांच्या समोर शेतकऱ्यांना घेऊन, सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन त्यांनी अनेक ठिकाणी आंदोलन छेडलं. म्हणून याचा सगळा परिपाक जर म्हटलं तर चौगुले साहेब पूर्वीच्या काळामध्ये मधु दंडवते साहेब असतील, बॅरिस्टर नाथ पै असतील, ह्या मंडळींनी सार्वजनिक क्षेत्रामध्ये खाली बाकी कार्यक्रमांना उपस्थिती लावली नाही, परंतु दिल्लीमध्ये जे काही सरकार त्या ठिकाणी कार्यरत असेल त्या सरकारवर अंकुश ठेवलं. समाजाच्या अहिताचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सरकारच्या नजरेला आणून देणं, अशा प्रकारचे कायदे करायला लावणं किंवा त्या संबंधाची जाहीर कबुली देऊन कामकाजामध्ये सुधारणा करायचं काम ह्या जुन्या मंडळींनी केलं. त्यांच्या पिढीचा नवा जो साक्षीदार आहे ते आपले डॉक्टर अमोल कोल्हे आहेत असं आम्हाला सांगावं. तुमच्यासहित माझ्या सगळ्यांनी त्यांची भाषणं ऐकलीत. या आपल्या महाविकास आघाडीमधील एक प्रमुख घटक, एक युवक तरुण सळसळता रक्त विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा आले, त्यांचं मी इथं स्वागत करतो. डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी आपल्या या कामगिरीमध्ये तिथं कुठं मागं ठेवलेली नाही. आजही एवढ्या व्यस्त वेळामध्ये त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आणण्यासाठी पराकाष्ठा केली. सगळी तारेवरची कसरत करून मी तुम्हाला त्या ठिकाणी ह्या भूमिकेच्या सादरीकरणामधून महाराजांचा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर खरा इतिहास आहे तो मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी प्रामाणिकपणाने केला आहे. आजपर्यंत अनेकांनी अशा प्रकारचे इतिहास लिहिले, परंतु स्वतःच्या सोयीने लिहिले आणि पुढच्या पिढी जर असा चुकीचा इतिहास जर त्या ठिकाणी अभ्यासात राहिल्या, वाचत राहिल्या तर ते काही महाराजांच्या दृष्टिकोनात, त्यांच्या वंशाच्या दृष्टिकोनात योग्य नाही. ही भूमिका अमोल कोल्हे साहेबांनी घेतली. अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रात त्यांचा हा प्रयोग होत असताना त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघातल्या भोसरी विभागामध्ये चार दिवस त्यांनी विनामूल्य त्या ठिकाणी तो कार्यक्रमाचं सादरीकरण केलं. समारोपाच्या कार्यक्रमाला आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला तिथे जायला मिळालं. आम्ही संपूर्ण काम पाहिलं. बारा ते पंधरा हजार लोकांची उपस्थिती, चार दिवस रमेश शेठ त्या ठिकाणी हाऊसफुल होती. शेवटी संयोजकांना हात जोडून सांगायला लागलं की खुर्च्यांची मर्यादा संपली. लोक म्हणायचे आम्ही खाली बसू परंतु आम्हाला भूमिका पाहिजे, आणि म्हणून त्यांनी सादर केलेली त्या ठिकाणची भूमिका. आणि मग मला आता भोसरीत असेल, मोशी असेल, इथं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधनं अनेक लोक कामकाजासाठी आलेली आहेत. लातूरच्या, विदर्भाच्या, मराठवाड्यातल्या परिसरातल्या अनेक महिला मला त्या ठिकाणी ते त्यांची भूमिका पाहताना आढळून आल्या. मी त्यांना विचारलं तुम्ही कुठले, त्यांनी सांगितलं आम्ही लातूरचे आहोत दादा. तुमचं मतदान कुठे? म्हणलं आम्ही सात आठ वर्ष इकडंच आहे, आमचं मतदान इकडंच आहे. तुम्ही मतदान कोणाला करणार आताच्या निवडणुकीत? त्यांनी सांगितलं की आम्ही ह्याच साहेबांना मतदान करणार, कारण त्यांनी महाराजांच्या भूमिका त्या ठिकाणी जिवंतपणानं वठवल्या. मी ते एकदा त्यांना गमतीने म्हटलं की तुमचा जन्मच, तुमचं हे राजबिंडा स्वरूप, तुमचा अभिनय कौशल्य, संवाद फेक, स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता या सगळ्या गोष्टी महाराजांचं हे कार्य पुढे चालवण्यासाठीच तुम्ही जन्माला आले की काय, अशा प्रकारचं कौतुक आपल्या जवळच्या माणसाचं, जवळच्या मुलाचं, प्रतिनिधीचं निश्चितपणानं केलं पाहिजे. आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे की ते आपले खासदार आहेत आणि म्हणून त्यांनी गाडाबंदी असेल प्रत्येक विषयामध्ये जातीने लक्ष घातलं, प्रश्न समजून घेतले आणि आपण अनेक वेळा त्यांची भाषणं ऐकली. अनेक प्रकारचे गदारोळ आपण सभागृहामध्ये पाहतो, परंतु डॉक्टर अमोल कोल्हे ज्यावेळी आपल्या तडफेनं त्या ठिकाणी सभागृहामध्ये आपल्या वाट्याला आलेला वेळ सार्थकी लावतात, प्रश्न मांडतात, तेव्हा या देशाच्या प्रमुखांना सुद्धा अत्यंत कान देऊन त्यांचा शब्द न शब्द ऐकावा लागतो आणि या देशातली जनतेने सुद्धा त्यांचे सगळं हे काम त्या ठिकाणी ऐकलेलं आहे. आज जो प्रश्न आहे, प्रश्न घेऊन आले जनतेच्या समोर. मधल्या कालखंडामध्ये या रस्त्याला भुयारी मार्ग नाही, हा भाग तर माझ्या या नारायणगावच्या परिसराशी जोडलेली आमची नाळ आहे. व अनेक प्रकारचे अपघात झाले.
आमच्या कल्पनाताई योगेश भोर यांना प्राणाला मुकावं लागलं. त्यांच्याच कुटुंबातला असलेला माझा परमस्नेही विकास भोर यांनी मला
तर खासदार साहेबांना मी मनापासून धन्यवाद देतो की जो माणूस शब्द देतो तो पूर्ण करतो, अशा प्रकारचा खासदार. आणि आज आपण पाहतो आहे या पूर्वकाळामध्ये हा रस्ता चालू असतानाच हा भुयार मार्ग किंबहुना ओव्हरब्रिज या ठिकाणी व्हायला पाहिजे होता, परंतु तो न झाल्यामुळं तुम्हा आम्हा सर्व मंडळींना आज त्या ठिकाणी आपल्याला प्रसंगी आंदोलनाची सुद्धा तयारी करावी लागली. मग खोडद ग्रामस्थ असतील, हिवरे ग्रामस्थ असतील, किंबहुना खोडदच्या पूर्वेला जेवढी जुन्नर तालुक्याला जोडलेली गावं आहेत ती सर्व गावं या जुन्नर तालुक्याच्या आपल्या तालुक्याच्या गावाच्या दृष्टिकोनातून याच मार्गाचा अवलंब निश्चित स्वरूपात आजही करतायत, या पूर्व काळात सुद्धा करत होती. आता तर नव्याने खोडद रस्त्याचं सुद्धा नवीन काम चालू आहे. या पुढच्या भागामध्ये खोडदच्या पूर्वेला खरं तर साहेब मी पंधरा वर्ष त्या निमगाव सावा खोडद निमगाव सावा या रस्त्याचा पाठपुरावा मी स्वतः करत होतो आणि माझ्या प्रयत्नांना यश आलं ते आपल्या माध्यमातून, आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचं रस्त्याचं काम आज त्या ठिकाणी चालू आहे. आणि जो खोडद निमगाव सावा रस्ता आहे तोच रस्ता फक्त आपल्या या पंचक्रोशीमध्ये कच्चा रस्ता होता. प्रसंगी त्या ठिकाणी वाहनं सुद्धा जाणं येण्यासाठी अडचणीचं होत होतं वाहनांना. आज तो रस्ता इतका सुंदर होणार आहे आणि यापुढील पिंपरी गावापर्यंतच्या सर्व ग्रामस्थांना किंवा सर्व नागरिकांना या ठिकाणी आपल्या तालुक्याच्या गावाला किंबहुना या नारायणगावसारख्या बाजारपेठेमध्ये आपला माल आणणं सोयीचं होणार आहे. म्हणून या दोन्ही कामाच्या निमित्तानं जर विचार केला तर खासदार साहेबांनी ज्यावेळेला निवडणूक झाली त्यावेळेला खासदार साहेबांकडे आम्ही आलो आणि साहेब आमचा खोडद निमगाव सावा रस्ता हा गेली कित्येक वर्ष असाच पडून आहे आणि तो रस्ता पंतप्रधान सडक ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी त्या कामाची त्या ठिकाणी आपण त्या पंतप्रधान ग्राम सडक योजनेमधून तो रस्ता घ्यावा अशा प्रकारची विनंती केली. आपण ग्रामस्थांच्या माध्यमातून ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रस्ताव दिले. मध्यंतरीच्या काळामध्ये काही त्रुटी होत्या, त्या त्रुटी साहेबांनी कळवल्यानंतर ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या त्रुटीही पूर्ण झाल्या आणि अखेर आमच्या प्रयत्नांना आणि साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी यश आलं आणि तो रस्ता मंजूर झाला. खरं तर अशा प्रकारची कामं करणारा खासदार आज आपण पाहतो आहे. संसदेमध्ये काम करत असताना गोरगरिबांचा विचार करून, सामान्य जनतेचा विचार करून, आपल्या शेतकरी मायबाप बंधू भगिनींचा विचार करून त्या ठिकाणी संसदेमध्ये आपल्या शेतकऱ्यांचे सर्वसामान्यांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडत असतात. मग शेतीचा प्रश्न असेल, मार्केटचा प्रश्न असेल, सहकाराचा प्रश्न असेल, असे अनेक प्रकारचे प्रश्न असतील, मग विजेचा प्रश्न असेल, बिबट्याचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी आज मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की त्या ठिकाणी बैलगाड्याची शर्यत चालू करत असताना तो प्रश्न अनेकांनी त्या ठिकाणी न्यायालयामध्ये मांडला, पण तो मांडण्याची पद्धत कशी होती ती खूप महत्त्वाची होती. आणि तो बैल हा संरक्षित प्राण्यामधून पहिला वगळला कसा जाईल आणि तो ज्या वेळेला वगळला गेला त्यावेळेला खऱ्या अर्थाने ह्या बैलगाड्या स्वरूपीला मू-, बैलगाडा शर्यतीला मूर्त अशा प्रकारचं स्वरूप आलं. आणि ज्या वेळेला आपली गो गोमाता जिचं पालन आपण करणार आहे त्याची जी उपज आहेत तो उपज आपण जर पैदास पाळली नाही तर ती गोमाता धोक्यात येईल. तोही प्रश्न त्याच कुशलतेने त्या ठिकाणी संसदेमध्ये मांडला आणि खऱ्या अर्थाने बैलगाडा जर शर्यत चालू झाली असेल तर ती खासदार साहेबांच्या माध्यमातून चालू झाली. कारण तुम्ही आम्ही पाहतो आहे मीडियाच्या माध्यमातून अनेक जण त्याचं श्रेय घेण्यासाठी पुढे येत असतात. ज्या वेळेला काम होतं त्यावेळेला श्रेय घेण्यासाठी अनेक जण येत असतात, पण खऱ्या अर्थाने ज्यांनी काम केलं त्याचं कौतुक होणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही आम्ही मंडळी मीडियाच्या माध्यमातून पाहत असतो, खासदार साहेब नेहमी संसदेमध्ये आपल्या सर्वसामान्यांची शेतकऱ्याची बाजू मांडत असतात. आणि त्या निमित्तानं मग कांद्याचा प्रश्न असेल, टोमॅटोचा प्रश्न असेल, टोमॅटोची थोडीशी बाजार वाढली तर लगेच मीडियाच्या माध्यमातून माझी मीडिया इथं या ठिकाणी खरं तर खूप पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, अशा प्रकारचे कार्यक्रम करताना तुम्ही मीडियावर दाखवता ते दाखवलेच पाहिजेत, परंतु कुठेतरी शेतकऱ्यावर अन्याय होत असताना त्या शेतकऱ्यांचे अन्याय सुद्धा त्या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून शासनाच्या लक्षात आणून दिले पाहिजेत, अशा प्रकारची विनंती मी आपणाला करतो. खरं तर आज या ठिकाणी खोडद नव्हे तर खोडदच्या पूर्व भागातील सर्व ग्रामस्थांचा आज आनंदाचा क्षण या ठिकाणी, अ, आपण पाहतो आहे. आनंदाचा दिवस या ठिकाणी आज सोनेरी अक्षराने लिहून ठेवा अशा प्रकारचा आज दिवस या ठिकाणी उगवलेला आहे तो खासदार साहेबांच्या माध्यमातून. आणि खरं तर खासदार साहेब या कार्यक्रम कामाचं उद-, अ, भूमिपूजन समारंभ या ठिकाणी पार पडलेला आहे आणि ज्या एजन्सीला काम मिळालेलं आहे मी त्या एजन्सीच्या, अ, अधिकाऱ्यांना किंबहुना त्या एजन्सीच्या मालकांना विनंती करतो की आपण हे काम दिलेल्या मुदतीमध्ये पूर्ण करावं, जेणेकरून खासदार साहेबांकडे त्याची मुदत वाढवा अशी म्हणण्याची वेळ येणार नाही, अशा प्रकारची विनंती मी आपणाला करतो. खरोखर हा
कॉन्ट्रॅक्टर खरं तर आजचा माझ्यासाठी स्वतःसाठी सुद्धा विकास भाऊ एक भावनिक क्षण आहे, कारण दोन हजार एकोणीसला जेव्हा तुम्ही आशीर्वाद दिला होता तेव्हा या बायपासच्या रस्त्याचं वर्क ऑर्डर नसताना भूमिपूजन झालं होतं. शिंदे साहेब, खरं आहे ना? पत्रकार बांधव बसलेत, वर्क ऑर्डर नसताना भूमिपूजन झालं होतं एकोणीस साली, पण त्यानंतर वर्क ऑर्डर आली, त्यानंतर हा बायपास पूर्ण झाला. पण त्याचा प्लान जो आधी अप्रूव्ह झाला होता यामध्ये एक फार महत्त्वाची गोष्ट राहून गेली होती, कारण पलीकडच्या बाजूनी रेल्वे जाणार आहे आणि जर पलीकडच्या बाजूनी रेल्वे जाणार असेल मोहित भाऊ, तर इथे खरं तर भुयारी मार्ग असणं, अंडरपास असणं ही खरं तर गरज होती. ही फार महत्त्वाची गरज आहे. मगाशी लेंडे साहेब बोलताना म्हणाले की यामध्ये जो पूर्वेकडचा भाग आहे, खोडद आणि पूर्वेकडचा भाग आहे, या भुयारी मार्गाचा केवळ त्यांना फायदा नाही, उद्या रेल्वे झाल्यानंतर जो पश्चिमेकडचा संपूर्ण भाग आहे याला सुद्धा या भागाचा इतका महत्त्वाचा हा त्यांना फायदा होणार आहे. आणि त्यामुळं जसा हायवे झाला त्यानंतर अनेक खरं तर जाणारे येणारे आवर्जून फोन करतात, मतदारसंघातले असतात, मतदारसंघातले नसतात. म्हणजे आमचं मुकेश भाऊ मागं उभा या सगळ्या हायवेच्या फॉलोअपच्या संदर्भामध्ये आमच्या मुकेश वाजगेंची भूमिका ही फार महत्त्वाची होती. मुकेश वाजगे असतील, वरुण भुजबळ असतील, या सगळ्या मंडळींनी या सगळे जेव्हा बायपासेस जे पूर्ण झालेत ना, यात या सगळ्यांचे सिंहाचे वाटे आहेत. या प्रत्येकाने जो पाठपुरावा केलाय, जो फॉलोअप माझ्या मा-, पाठीमागे केलेला आहे, हे सगळं फार गरजेचं होतं. आणि त्यातून आज सहाच्या सहा बायपास म्हणजे आळेफाटा बायपास आता थोडासा बाकी आहे, पण बाकी सगळे बायपास सुरू झालेत. पण जाणार येणारे आवर्जून फोन करून मला एक प्रश्न विचारतात की बाकी सगळीकडे हायवेचे बायपास झाल्यानंतर त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाहीत, तुमच्या मतदारसंघात आल्यानंतर अनेक ठिकाणी म्हणजे खेड बायपासला पण तुम्ही स्पीड ब्रेकर ठेवता, खोडद बायपासला पण स्पीड ब्रेकर ठेवतात. एक दिवस मला रात्री शिवाजीराजे तणतणीत दिलीप भाऊ एकाचा फोन आला, म्हणजे आम्ही फक्त ऐकतो तुमचं कौतुक ऐकतो का तुम्ही एवढे बायपास केले, पण त्या बायपासला स्पीड ब्रेकर केले, याला काय अर्थ आहे? तर म्हणून माझी गाडी आदळली, माझी महागडी गाडी आदळली तर ते बायपास काढले पाहिजेत. मी शांतपणे ऐकून घेतलं आणि त्यांना सांगितलं, साहेब तुमची गाडी फार महागडी असेल, पण माझ्या माणसांचा जीव त्याच्यापेक्षा काही पटीने महागडा आहे, त्यामुळे एकही स्पीड ब्रेकर निघणार नाही. जिथे जिथे मला ॲक्सिडेंट अवॉइड करायचे असतील तिथे तिथे स्पीड ब्रेकर राहणार. तुम्ही सोशल मीडियावर माझी निंदा करा, तुम्ही टीका करा, मला काही फरक पडत नाही. मला माझ्या मतदारसंघातल्या माणसांचे जीव जास्त महत्त्वाचे आहेत. आणि जेव्हा आमच्या भगिनीचा इथं मृत्यू झाला तेव्हाच खरं तर शब्द दिला होता. म्हणजे आता विकास भाऊ तुम्ही सत्कार केलात, पण मला वाटतं हे जर सुरुवातीलाच ही दूरदृष्टी ठेवली असती तर हे टाळता आलं असतं. पण तुम्ही संपूर्ण कुटुंबानं जो धीर दाखवलात, मी तुमच्या संपूर्ण कुटुंबाचा खरं तर ऋणी आहे की एवढा मोठा आघात सहन करून सुद्धा आपण एकूण समाजाचा विचार करता. आणि आमचे अशोकराव तर सातत्यानं पाठपुरावा करत होते. रोज एक बातमी येत होती, साडेतीन मीटरचाच होणार, काही जण म्हणत होते होणारच नाही. पण हे करत असताना दोन्ही गोष्टींचा विचार करणं फार गरजेचं होतं. कारण जसं खोडद रोडचा विचार होणं गरजेचं होतं, त्याचबरोबर खोडदवासियांचा विचार होणं गरजेचं होतं, त्याचबरोबर नारायणगावमधल्या ज्या स्थानिक भूमिपुत्रांनी इथं जमिनी दिलेल्या आहेत, हा बायपास जाण्यासाठी जमिनी दिलेल्या आहेत, या प्रत्येकाचा विचार होणं गरजेचं होतं. आणि ही सगळं कायम ही भूमिका मांडत असताना म्हणजे पलीकडे मांजरवाडीचा जेव्हा भुयारी मार्ग झाला तेव्हा खरं तर तिथे अंडरपास व्हावा ही संकल्पना आमच्या माऊली शेठची होती, माऊली शेठ खंडागळे यांची संकल्पना होती. मला सांगणारे अनेक जण संभाजीराजे सांगत होते, माऊली शेठनी निवडणुकीत तुमच्या विरोधात प्रचार केलाय त्यावेळेचं एकोणीसचं, आणि तुम्ही मात्र ती संकल्पना लावून धरताय. मी हात जोडून सगळ्यांना एकच गोष्ट सांगितली, जे योग्य आहे त्याला योग्य म्हणायला शिकलं पाहिजे राजकारण नंतर. मांजरवाडीचा अंडरपास झाला, या भागात अंडरपास होत असताना अनेकांचे अनेक गैरसमज होत होते, पण आता आपण अंडरपास हा साडेपाच मीटर उंचीचाच करतो. हा साडेपाच मीटर उंचीचा अंडरपास करत असताना स्थानिकांचं कमीत कमी नुकसान व्हावं, कारण त्यांचाही सहानुभूतीनं विचार होणं गरजेचं आहे. कारण एकदा रस्ता गेला आणि पैसे मिळाले म्हणजे सगळं होत नाही. भूसंपादन झालं, पैसे मिळाले म्हणून काही होत नाही, मोबदला मिळाला म्हणून पुढे काहीतरी उद्योगधंदे करण्याच्या दृष्टीनं रोडचं फ्रंटेज किती राहील, म्हणजे जर साडेपाच मीटरचा पूर्ण उंचीचा जर झाला असता तर जो फ्लायओव्हर उतरतो, म्हणजे वरचा भाग जो उतरतो तो जवळपास साडेचारशे मीटर पुढे जाणार होता, बरोबर शिंदे साहेब? पण याच्यावर मग मला स्थानिकांना नेमकं काय त्याच्यामध्ये आपल्याला जो फायदा आहे तो काय करून देता येईल, जेणेकरून हिवऱ्याचे खोडदची माणसं आपलीच, नारायणगावची माणसं आपलीच, एकाच आईची लेकरं पाण्यात काठी मारल्यावर पाणी तुटत नाही, पण एका भुयारी मार्गासाठी आपण आपापसात का वाद घालायचा? म्हणून हा भुयारी मार्ग आपण जवळपास तीन मीटर खाली नेतोय, तीन साडेतीन मीटर खाली नेतोय, तीन मीटरने हा भुयारी मार्ग खाली नेतोय, जेणेकरून जो साडेचारशे मीटरला त्याचा पूल उतरला असता तो जेमतेम दीडशे मीटरला उतरतोय. म्हणजे जवळपास अडीचशे ते तीनशे मीटरचा रोड फ्रंटेज हे नारायणगावचे जे सगळे स्थानिक भूमिपुत्र आहेत यांचं सुद्धा वाचतंय, भुयारी मार्ग सुद्धा होतोय. आणि अशा पद्धतीनं काम करत असताना खरं तर पॉलिसी कशी बदलता येते यासाठी संसदेत राहणं गरजेचं आहे. लेंडे साहेब म्हणाले की काही जण टीका करतात, तेव्हा तुम्ही सांगत असताना लेंडे साहेब एक मला गमतीशीर प्रसंग आठवला. आमच्याकडे एक नवीन बंगला झाला होता. तो बंगला झाल्यानंतर त्या बंगल्यावर चेअरमन एकाने वॉचमन ठेवला. वॉचमन ठेवला तर सगळ्यांना वाटलं आता बंगल्याला वॉचमन आहे म्हटल्यानंतर बंगला सुरक्षित राहील. एक दिवस बंगल्यातून गाडी चोरीला गेली, दुचाकी. मालकाला कोणतरी विचारलं, तू वॉचमन ठेवलं आणि गाडी चोरीला गेली. मालक म्हटला नाही, ते वॉचमन स्वयंपाक लय चांगला करतंय. ठीक आहे. दुसऱ्या दिवशी चार चाकी चोरीला गेली. मालका परत कुठेतरी तक्रार करायला गेल्यावर ते वॉचमन ठेवलं तरी चार चाकी चोरीला गेली. मालक म्हटला नाही, ते वॉचमन स्वयंपाक लय चांगला करतंय. एक एक सामान जायला लागलं. शेवटी मालकाला कोणीतरी विचारलं, तू वॉचमन ठेवलाय का स्वयंपाकी ठेवलाय? मालक दुसरा तिसरा कोणी नव्हता, मालक जनता होती. वॉचमन दुसरा तिसरा कोणी नव्हता, तो लोकप्रतिनिधी होता.
भुयारी मार्गाचं भूमिपूजन कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी आपलं मानस या ठिकाणी व्यक्त केलं, तो मामा सर्वांना मार्गदर्शन केलं. सर्वसामान्य माणसांच्या वेदनेचा आवाज आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी आदरणीय चौगुले साहेब, आदरणीय बेलेकर साहेब, त्याचप्रमाणे आपल्या श्री विघ्न सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय सत्यशीलदादा शेरकर, त्याचप्रमाणे आदरणीय शरददादा लेंडे, दिलीपराव कोल्हे आणि दिलीप शेठ कोल्हे, त्याचप्रमाणे खोडदचे सरपंच मनीषाताई गुळवे आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि व्यासपीठासमोर बसलेले सर्व मान्यवर, सर्वांचे या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला.